पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातील शेकाप पुरस्कृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार Atul Mhatre यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन वडखळ डोलवी विभागात करण्यात आलं होतं. या रॅली प्रसंगी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते माजी सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संजय जांभळे यांनी सांगितलंय की Atul Mhatre हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असून Atul Mhatre यांना माझा पाठिंबा आहे आणि आता विरोधकांना निवडणुकीची रणधुमाळी काय असते ते देखील कळेल. आजच्या प्रचार रॅलीने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचा टोला देखील यावेळेस माजी सभापती संजय जांभळे यांनी लगावला आहे. तर यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार Atul Mhatre यांनी सांगितलंय की माझ्या लंडनमधील शिक्षणाचा उपयोग मी येथील स्थानिक शेतकरी नागरिकांच्या विकासासाठी करणार आहे.
पण बघितलेलं आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे.
बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की विरोधक नक्की माझ्याबद्दल काय बोलणार आहेत. तर खूप विचार केल्यानंतर आज पहिल्यांदा काहीतरी माझ्या विरोधात एखादं वाक्य बोललं गेलेलं आहे. आणि ते वाक्य काय होतं की हे परदेशातनं शिकून आलेले आहेत, हे बाहेरचे आहेत, असं बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आज तुम्हाला माहिती आहे की परदेशात शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला I L T S, entrance exam या सगळ्या क्लिअर कराव्या लागतात. त्याच्यासाठी बरीच मेहनत करावी लागते. ज्या ठिकाणून मी शिक्षण घेतलं ते असं ठिकाण आहे की जिथे आपल्या देशातले अनेक महामानव शिकलेले आहेत. अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पात्रता लागते आणि त्या पात्रतेचा असल्यामुळे, योग्यतेचा असल्यामुळे मला हे शिक्षण घेता आलं. आणि आज या शिक्षणाचा वापर आपल्या समाजासाठी व्हावा म्हणून मी या इथे ठिकाणी काम करतोय.